रामकृष्ण हरी. श्री संत ज्ञानेश्वर माऊली महाराज Haripath. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. माऊलींच्या या हरिपाठातील अभंगाचा भावार्थ: देवाच्या दारात उभे राहून मुखाने तुम्ही सतत हरी हरी म्हणा. संसारात राहून नामाचा उच्चार जिव्हेला वेग देऊन करा. म्हणजे ज्ञानेश्वर महाराज व्यासांचे प्रमाण देऊन सांगतात की तुम्हाला चारी मुक्ती साध्य होतील. पुढे माऊली सांगतात, अगणित पुण्याची प्राप्ती होईल. वेदशास्त्रे हात उभारून आशीर्वाद देऊ लागतील. द्वारकेचा राणा भगवान श्रीकृष्ण ज्याप्रमाणे पांडवांच्या घरी त्यांचा सांभाळ करण्यासाठी नित्य राबले, त्याचप्रमाणे माऊली सांगतात, परमात्मा तुमच्या घरी तुमचा योगक्षम वाहण्यासाठी सदैव वास करेल. रामकृष्ण हरी.